हे अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून म्हणजे जसा एक सेल्फी पॉईंट असतो त्या पद्धतीने आत्महत्येचा पॉईंट म्हणून या कृष्णा पुलाचे उल्लेख केला जाईल. रेकॉर्डली जे आलेले आत्महत्येचा आणि आत्महत्येचा प्रयत्न अशा जवळजवळ 14 घटना या ठिकाणी घडल्या. त्यावर उपाययोजना होत नव्हती. Karad नगरपालिकेच्या प्रशासन आढावा बैठकीत ही चर्चा झाली. त्यानंतर सुद्धा एक इन्सिडेंट घडले आत्महत्येचे. आज आमचे रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोजदादा माळी यांनी या ठिकाणी उपोषणाचा पवित्रा घेतला. उपोषणाचा पवित्रा घेऊन सुद्धा या ठिकाणी बरेच दिवस झालं आपण पाहताय की नुसतं आश्वासन मिळत होतं, त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्याची अंमलबजावणी नेमकी होत नव्हती. त्यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये काही मिळत नव्हतं. त्यानुसार आज या ठिकाणी कालच या 2 दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी झाल्या. आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांनी सुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतला. सुशीलदादा असतील, आम्ही सर्वजण असो, या ठिकाणी याचा पाठपुरावा केला. महाजन साहेबांशी या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर हा NHAIचा PWD विभागाचा हा विषय आहे. हा जो रस्ता आहे हा नॅशनल हायवेच्या अधीन असलेला हा रस्ता आहे आणि हा नॅशनल हायवेच्या अधीन असल्यामुळं या ठिकाणी जर कोणत्याही प्रकारचं काम करायचं असेल, कोणत्याही प्रकारची डागडुजी करायची असेल तर नॅशनल हायवेची त्याला परवानगी आवश्यक असते. आणि हा नॅशनल हायवेच्या PWD विभागाकडे असलेला रस्ता आणि हा संरक्षक जाळी बसवण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची प्रचंड प्रमाणात मागणी होती. आता मनोजदादा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन केलं. त्या आंदोलनाला आज यश प्राप्त झाले. या ठिकाणी आपण रेस्क्यू बोट आणि स्टाफची सुद्धा मागणी झाली, ती सुद्धा Karad नगरपालिकेनं त्या मनोजदादांच्या मागणीनुसार त्याची पूर्तता केली. त्याबरोबर या ठिकाणी महाजन साहेबांनी म्हणजे NHAIनं या ठिकाणी 15 दिवसामध्ये काम चालू करतो, निविदा प्रक्रिया पूर्ण करून साईडवर काम चालू करतो असं आपल्याला या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे. बरोबर आहे? त्यामुळे निश्चितपणे हे काम होईल. त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या खात्यातर्फे आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याबरोबर हा जो आकस्मिक निधी ज्या हेडमधून हे पैसे आहे त्या पैशाला फायनान्शियल तरतूद नव्हती, ते सुद्धा फायनान्शियल तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ते सुद्धा प्राप्त झाले. म्हणजे काम मंजूर आहे पण त्याला निधी प्राप्त पाहिजे होती.
निधी प्राप्त पाहिजे होता, त्या निधीची प्राप्तीची सुद्धा मंजुरी आज प्राप्त झालेली आहे. आज बरोबर ना? त्या निधीची प्राप्ततेची मंजुरीचं पत्र सुद्धा या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आजच झाले ते पण पत्र प्राप्त. त्याबरोबर वर्क ऑर्डर सुद्धा या ठिकाणी टेंडर काढलेलं आहे. ते वर्क ऑर्डरची सॉरी टेंडरची प्रोसेस, वर्क ऑर्डरची प्रोसेस आणि एक्झॅक्टली जागेवरचं काम ह्या 15 दिवसात होणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आजच्या या आंदोलनाला यश प्राप्त होऊन हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी मनोजदादांना आम्हा सर्वांच्या तर्फे विनंती करतोय की त्यांनी दादा उपोषण आपल्याला याच्यातून हे करावं. दादा.
दादा, आपण काय सांगाल? मनोजदादांच्या उपोषणानंतर हे खडबडून जागे झालेत आणि सध्या यश प्राप्त झालेलं आहे. रक्षक प्रतिष्ठानचं कार्य एक सामाजिक कार्य आहे, समाजातून देखील कौतुक केलं जाते. काय सांगाल आपण?
आमचे देव श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांना 6 महिन्यापूर्वीच आपण रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण त्यांना एक निवेदन दिलं की महाराज साहेब, हे कराडवासियांच्या मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण बरेच लोक हे सुसाईड पॉईंट, जसं आमचे बंधूंनी सांगितलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी कसं असतं, एक कोणत्या राग असेल ना किंवा एक नैराश्य असेल किंवा एक टेन्शन असेल, एक 10, 15, 20 मिनटं असतं किंवा 30 मिनटं असतं, तेवढ्यामध्ये त्यांना तो योग्य पॉईंट मिळाला. ते अनेक लोक त्या ठिकाणी आत्महत्या करायला लागलेले आहेत. मेहरबान सांगितल्याप्रमाणे तो सुसाईड पॉईंट झालेला. तर आपण महाराजांच्या माध्यमातून आपण ते केल्यानंतर पुन्हा आपण पाठपुरावा घेतला. त्यानंतर 2-3 दिवसापूर्वी आमच्या बंधूंनी राजेंद्र यादव आपले नगराध्यक्ष यांनी त्याचा पाठपुरावा घेतला. त्यानंतर मग हे प्रशासनाला जाग आली, त्यामुळे हे मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि मी खरोखर म्हणजे पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी मानतो, कारण तुम्ही हा प्रश्न खूप उचलून धरला. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांनी खूप लावून धरला हा मुद्दा, कारण हा आपल्या कराडवासियांचा मुद्दा होता, लक्षात ठेवा. कारण हा तुम्ही उचलून धरल्यामुळं प्रशासनाला जाग आली. मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. मनोज भाऊंनी उपोषणाला बसले, त्याच्याबरोबर या ताई उपोषणाला बसल्या, ॲडव्होकेट ताई, त्यांचाही मी आभार मानतो. आणि हा प्रश्न आता सॉल्व्ह झाला असं मला वाटतंय. जर हा 15 दिवसात काम सुरू होईलच, नाही सॉल्व्ह झालं तर आपण माझ्या साहेबांच्या घराला आपण जाळी मारून टाकू, हेही तुम्हाला सांगतो. कारण मी जो बोलतो ते करतो, जे करू शकतो मी तेवढंच बोलतो, सवय मला. तर आपण सर्वांचा आपण पाठिंब्यामुळे हे यश प्राप्त झालं. मी धन्यवाद मानतो कराडवासियांचं, पत्रकारांचं. जय हिंद, जय भारत.
15 दिवसाचा आपण अवधी दिलाय. जसं दादाने सांगितलं, दादाने एकदा शब्द झाला की झाला, जर नाही झालं तर तुमच्या घराला रक्षक प्रतिष्ठानचे मावळे जाळी ठोकणार. आणि मी सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो, कारण पत्रकार बांधवांनी मी सामाजिक प्रश्न घेतला. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. रक्षक प्रतिष्ठान दादा आहेत, त्यांच्या माध्यम महाराज साहेबांनी यासाठी पाठपुरावा केला, सुशील दादांनी केला, मेहरबान आहेत. आपलं पत्रकार बंधूंचंही खूप आभार मानतो आणि हा प्रश्न सातत्याने तुम्ही उचलून धरला. कराडवासीय जे पाठिंबा जो मिळत गेला त्याचं श्रेय तुम्हालाही, या सगळ्यांना पत्रकारांना तुमचेही खूप आभार मानतो.
इथं इथं पुढे घे बाईट कधी.
कॉन्क्रिटीकरण त्या आकस्मिक निधीमधनं, कॉन्टिन्जन्सीमधनं ते काम मंजूर झालेलं आहे. कॉन्टिन्जन्सी आणि त्याला RO MRTH, मुख्य अभियंता प्रादेशिक अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग, कोकण भवन इथं ते ऑफिस आहे. MRTH दिल्लीचं, म्हणजे केंद्र शासनाचं MRTH आहे. त्या विभागाचं हे मंजुरी पत्र आहे.
साहेब, तुम्ही त्यांनी सांगतात की खासदारांनी पत्र दिलं होतं, महाराज साहेबांनी पत्र देऊन 6 महिन्यापूर्वी पूर्तता केली होती, पण त्या पत्रालाही तुम्ही दुजोरा दिलेला नाही, त्यांचा असा आरोप आहे. त्याबद्दल काय सांगाल?